कॅलमेट ग्युएरिन या फ्रेंच शास्त्रज्ञांच्या डिस्कवरीपासून दिले जाणारे BCG हे vaccine बाळाला क्षयरोग आणि मायकोबॅक्टेरियम बोवाय या घातक विषाणूंपासून संरक्षण देते. हे vaccine तयार करण्यासाठी बाळाला लवकरात लवकर म्हणजे 0 ते 5 दिवसांच्या आत हे vaccine दिले जाते. दुसऱ्या श्रेणीमध्ये आपण बघूया कोणते vaccine आहे जे बाळाला संरक्षणासाठी उपयुक्त आहे. हेपॅटायटिस बी. हेपॅटायटिस बी हा व्हायरस बाळाला यकृताच्या दाहकतेपासून वाचवतो. हेपॅटायटिस बी हे vaccine बाळाला साधारणतः 0 ते 24 तासांच्या आत प्रथम दिले जाते. दुसरा डोस 6 आठवड्यांच्या आतमध्ये दिला जातो, तर तिसरा डोस 6 ते 8 महिन्यांच्या अंतराळात दिला जातो. या vaccine फायदा आहे की बाळाला यकृताचे होणारे कावीळसारखे रोग तो बचाव करू शकतो. BCG vaccine तसेच हेपॅटायटिस बी vaccine देण्याच्या काही कालावधीनंतर बाळामध्ये काही शारीरिक बदल जाणवतात का ते पाहूया. BCG vaccine देण्याच्या कालावधीनंतर काही क्षणातच किंवा काही दिवसांमध्ये बाळाच्या इंजेक्शन देण्याच्या भागावर एक स्पॉट जाणवतो. हा स्पॉट कडक किंवा नरम असू शकतो. काही काळानंतर तो विघटितही होतो. दूरवर याचे काही दुष्परिणाम होतात का? तर याचे दूरवर काही दुष्परिणाम होत नाही. बाळाला कोणत्याही प्रकारची जाणीव राहत नाही. हा स्पॉट कालावधीनंतर दिसल्यानंतरही बाळाला काही दुष्परिणाम होऊ शकत नाही. दूरगामी स्वरूपाचा परिणाम म्हणजे बाळाला पल्मोनरी TB पासून वयाच्या प्रौढत्वात चांगले परिणाम दिसू शकत नाही आणि हे शास्त्रज्ञांनी सिद्ध केलेले आहे. हेपॅटायटिस बी देण्याच्या काही कालावधीनंतर आपल्याला BCG सारखे काही स्पॉट्स जाणवत नाही, परंतु बाळाला हेपॅटायटिस बी या रोगापासून पूर्णतः मुक्ती मिळते आणि भविष्यात जर हेपॅटायटिस बी झाला तर त्याला संरक्षणाची एक भिंत तयार राहते, हेपॅटायटिस बी व्हायरसपासून मिळा.
हे दोन्ही वॅक्सिन्स बंधनकारक आहेत, म्हणजेच त्यांचा डोस घेणे हे गरजेचे आहे की जेणेकरून भविष्यात कुठल्याही परिस्थितीला तुम्हाला सामोरे जावे लागेल, तुम्ही सामोरे जाऊ शकता. बाळाची प्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी या वॅक्सिनचा वापर जरूर करा. धन्यवाद तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.